नमस्कार, मी मयुरेश कोंडूर, महाराष्ट्र लाईव्हमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आणि ऑस्ट्रेलियाबरोबरची दुसरी कसोटी जी बंगळुरूला होते आहे ती आता एका रंगतदार अवस्थेत आलेली आहे, कारण लोकेश राहुल नंतर चेतेश्वर पुजारानं झुंजार अर्धशतक दुसऱ्या डावामध्ये भारताच्या साजरं केलेलं आहे. पण टीम इंडियावरचं टेन्शन मात्र अजूनही कायम आहे, कारण अजूनही भारताला हवी तितकी बढत मिळालेली नाहीये. भारताकडे केवळ 126 धावांचीच आघाडी आहे आणि ही आघाडी वाढवण्याचा भारताचा प्रयत्न आहे. कसोटी जिंकण्यासाठी भारताला निर्णायक आघाडी घ्यावीच लागेल. काय झालं आज दिवसभरामध्ये? लोकेश राहुल नी 51 धावा केल्या दुसऱ्या इनिंगमध्ये, पण तो चांगला खेळला. 85 चेंडूंमध्ये 51, अभिनव मुकुंद 32 चेंडूंमध्ये 16 धावा करू शकला. चेतेश्वर पुजारा अजूनही खेळतो, 173 बॉलमध्ये नाबाद 80 रन त्यांनी मारलेले आहेत. आणि विराट कोहली मात्र पुन्हा एकदा सलग चौथ्या इनिंगमध्ये फेल गेला, 15 धावांवर आउट झाला. रवींद्र जडेजा वरती पाठवलं होतं दुसऱ्या इनिंगमध्ये, त्याला खेळायला 2च धावा करून परत गेला. आणि अजिंक्य रहाणे अजूनही खेळतो आहे, 105 चेंडूंमध्ये 40 धावा नाबाद त्यांनी केलेल्या आहेत. या दोघांच्याही चेंडूंची संख्या जर मोजली तर आपल्याला कळेल की परिस्थिती कशी अजूनही बिकट आहे. द्वारकानाथ संझगिरी आपले क्रीडा समीक्षक आपल्यासोबत आहेत. संझगिरी सर, लढाई अजून देत आहेत, पण तरी सुद्धा पूर्ण लढाई ताब्यात आलेली आहे असं म्हणता येणार नाही.
नाही, लढाई अजून ताब्यात आलेलीच नाही आहे, म्हणजे आपण असं म्हणूच शकत नाही. कारण ही खेळपट्टी अशी आहे की या खेळपट्टीवर बऱ्याच वेळेला एखादा चेंडू पटकन उसळतो, पटकन वळतो आणि तो म्हणजे तो चेंडूच्या मनात काय आहे सांगता येणं कठीण आहे. अशा वेळेला विकेट जाऊ शकतात आणि एक दोन विकेट जर एकदम गेले तर पुन्हा दबाव येऊ शकतो. पण तरी सुद्धा आज ज्या प्रकारे बॅटिंग केलेली आहे त्या बॅटिंगची अपेक्षा भारतीय संघाकडून होती. कारण ज्या पद्धतीने आपण आधीच्या मालिकेमध्ये खेळलो होतो आणि प्रत्येक बॅट्समन हा चॅम्पियन बॅट्समन वाटत होता, त्यानुसार बॅटिंग आपली ऑस्ट्रेलियाविरुद्ध झाली नव्हती, ना पुण्याला झाली होती ना बँगलोरच्या पहिल्या डावात झाली होती. पण कुठेतरी ऑस्ट्रेलियाने टिचून उभं राहायचं कसं हे आपल्याला शिकवलं, त्यात आपण धडा शिकलो आणि तो धडा आपण मला असं वाटतं की गिरवला, की जो राहुलने गिरवला, पुजाराने गिरवला आणि रहाणे सुद्धा त्यांनी गिरवला. आणि त्यामुळे आज आपली अशी स्थिती आहे की आपल्याला जर टेन्शन कमी झालेलं आहे. आपल्याला अजून एक ऑस्ट्रेलियाला आपण जर एक 250 धावाची आघाडी घेतली, 200, 225, 250 धावाची, तर ऑस्ट्रेलियाला चौथ्या डावात करणं कठीण जातील त्या धावा.
250 धावांची आघाडी तुर्तास फक्त 126 आहे. एक छोटासा प्रश्न, विराट कोहली सलग चौथ्या इनिंगमध्ये असा पद्धतीनं आऊट झाला. मागच्या मालिकेपर्यंत ड्रीम फॉर्ममध्ये असणारा विराट आता असा अचानक का करतोय असं?
असं क्रिकेटमध्ये घडू शकतं की त्याचा एवढा मोठा ड्रीम फॉर्म होता की by law of averages he can fail. <laughs> आणि आधीच्या ह्याच्या जेव्हा तो आउट झाला होता आधीच्या मॅचेसमध्ये, तेव्हा त्याची कुठेतरी जजमेंट चुकते असं वाटलं होतं स्पिनर्सला खेळताना. मग एकदा त्यांनी बॉल सोडला, बोल्ड झाला, एकदा बॉल सोडला तो LBW झाला. यावेळेला थोडा बॉल खाली राहिला आणि त्याला अक्रॉस खेळायची सवय आहे, त्याचा फायदा थोडासा उठवला. मला असं वाटतं की थोडंसं बचावात्मक त्याला खेळायला लागतं सिच्युएशनप्रमाणे आणि त्याचा स्वतःचा खेळ हा आक्रमक अटॅकिंग खेळ आहे. तो अटॅकिंग खेळ खेळायची जेव्हा त्याला संधी येईल पुन्हा, त्यावेळेला तो पुन्हा फॉर्मात येईल, पुन्हा त्याच्या रन्स येतील, कारण तो बिझी प्लेअर असतो, आल्यानंतर लगेच त्याला रन्स काढायचे असतात. इथे थोडं, आणि तीही त्यांनी सुरुवात केली होती, पण होतं अख्खा म्हणजे मी त्याला आता I will not write him off at all. किंवा अशा गोष्टी क्रिकेटमध्ये घडतात, मोठ्या फॉर्मनंतर 2-4 वेळा बॅट्समन लवकर राहू शकतो. आता ह्याच्यातून तो लवकरात लवकर कसा बाहेर पडतो त्याच्यावर त्याचं मोठेपण अवलंबून राहील.
अर्थात, आणि आपण अपेक्षा करूयात की लवकरात लवकर तो या बॅड पॅचमधून लवकर बाहेर पडेल. धन्यवाद संजय सर तुम्ही केलेल्या या विश्लेषणाबद्दल. त्यामुळं विराट कोहलीबद्दल जरी बोलत असलो तरी सुद्धा सगळ्यांचं लक्ष आहे आता अजिंक्य रहाणे आणि चेतेश्वर पुजाराकडे. कदाचित त्यांच्या आयुष्यातली सगळ्यात महत्त्वाची इनिंग ते खेळत आहेत.